नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत पीक विमा अग्रिम पीक विमा दुसरा टप्पा एक लाख शेतकऱ्यांना खात्यावरती शहात्तर कोटी वर्ग कोणते जिल्हे आणि कोणते तालुके आपण या सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खरीप दोन हजार तेवीसमधील मोठ्या नुकसानीनंतर शेतकरी मित्रांना पीक विमा अग्रिम दुसऱ्या टप्प्यात आर्थिक मदत मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील एका एक लाख शे एक लाख एका एक्कावन्न हजार शेतकऱ्यांना बँक खात्यात शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपयाची रक्कम जा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पडताळणी पूर्ण झाल्यानंतर एक लाख अकरा हजार शेतकरी अग्रिम पीक विमा पीक विम्या पीक विम्याच्या देण्यात निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार या शेतकऱ्यांना बँक खात्यातील शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपयाची रक्कम जमा करण्यास सुरुवात झाली आहे. आणि मोबाईलच्या मेसेजद्वारे शेतकऱ्यांसाठी एक माहिती, पीक विमा अग्रिम दुसऱ्या टप्प्यात रक्कम खात्यात जमा झाल्याची माहिती शेतकऱ्यांना मेसेजद्वारे देण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या आपल्या बँक खात्यावर ते लक्ष ठेवावे आणि रक्कम जमा झाल्याची खात्री करावी असे आवाहन करण्यात आले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नुकसान भरपाईची प्रक्रिया. पीक विमा अग्रिमच्या दोन्ही टप्प्यामधून शेतकऱ्यांना एकूण तीनशे सतरा कोटी सत्तावीस लाख रुपयाची रक्कम मिळणार आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. त्यानंतर शेतकऱ्यांना नुकसानीचे सर्वे करून त्यांना योग्य नुकसान भरपाई देण्याची प्रक्रिया सुरू होईल. शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. खरीप दोन हजार तेवीसमधील मोठ्या नुकसानीमुळे शेतकऱ्या मित्रांना आर्थिक संकट कोसळलं होतं. पीक विम्याच्या अग्रिम दोन्ही टप्प्यामधून पीक मिळणाऱ्या रकमेमुळे त्यांना थोडीशी एक मोठा दिलासा झाला आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून योग्य निर्णय घेतला आहे आणि शेतकरी धैर्य ठेवून पुढील हंगामाची तयारी करावी लागणार आहे. कोणता जिल्हा आणि कोणता तालुका आपण सविस्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. चला तर आपण पहिला जिल्हा किंवा कोणता तालुका आपण पाहणार आहोत. अंबाजोगाई. अंबाजोगाईमध्ये अग्रिम पीक रक्कम आहे तेरा कोटी सॉरी बारा कोटी सव्वीस लाख. शेतकरी आहेत बारा हजार तीनशे एक्क्याण्णव. आष्टी आष्टी तालुका एक कोटी एकोणपन्नास लाख. त्यानंतर शेतकरी आहे पंचवीसशे पस्तीस. त्यानंतर बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये पाच लाख पाच कोटी तेहतीस बावीस लाख रुपये सॉरी. त्यानंतर आज शेतकरी आहे सात हजार एकशे एक एकाहत्तर. त्याचबरोबर धारूरमध्ये तीन कोटी शहात्तर लाख. त्यानंतर शेतकरी आहे तीन हजार पाचशे त्रेचाळीस. त्याचबरोबर दुसरा आहे गेवराई तीन कोटी चौवेचाळीस लाख चोपन्न शहात्तर शेतकरी आहेत. त्यानंतर केज तालुका, त्यानंतर अग्रिम पीक आहे तेरा कोटी सात लाख. त्यानंतर शेतकरी आहे एकोणीस हजार एकशे पंचवीस. माजलगावमध्ये माजलगाव अग्रिम पीक आहे पंधरा कोटी तेरा लाख. त्यानंतर एकोणीसशे सत्तावीसशे हे जे आहेत शेतकरी आहेत. त्यानंतर परळी, परळीमध्ये बघा सोळा कोटी श सत्तावन्न लाख. त्यानंतर शेतकरी आहेत पंचवीस हजार एकशे पंचावन्न. त्याचबरोबर दुसरा तालुका आहे पाटोदा. पाटोदामध्ये सहा कोटी नव्वद लाख रुप लाख रुपये हे अग्रिम आहे, अग्रिम पीक विमा आहे. त्यानंतर सत्याहत्तर आठ त्या सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सत्याहत्तर हे शेतकरी आहे. शिरूरमध्ये बहात्तर कोटी पंच्याण्णव लाख असे एक अग्रिम पीक आहे विमा. त्या त्याचबरोबर शेतकरी या पात्र आहे एकोणतीस बत्तीस अशा प्रकारे वड वडवणे आहे एक कोटी सत्तेचाळीस लाख अशा प्रकारे अग्रिम पीक आहे. त्यानंतर शेतकरी आहे पाच हजार चारशे एक. त्याचबरोबर आपण आहात एक थोडक्यात अग्रिम पीक विमा आणि कोणते जिल्हे कोणते तालुका आपण सविस्तर पाहिला आहे आणि हा व्हिडिओ ते संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.